तर बघा आता तुम्ही माणसाने ही सगळी नवीन कोण दिसतंय इकडं कुठं आली ताय, तर ही आहे तुमच्या दाजींच्या बहिणीचं घर देलवडीमध्ये. तर आज आम्ही सगळी देलवडीमध्ये आहेत बघा. तर आज इथं कोण कोण आहे ना त्यांची सगळ्यांची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. तर तुम्ही अजून म्हणसाल की तू तर घरी होती, पाणता त्या पूजा आलती कधी इकडं आली? तर पाणता त्या पूजा बारामतीला गेले आणि मी केशव आणि स्वीटी इकडं आली. दाजी सकाळी चालतं आईला घेऊन इकडं, ही दाजींची आई. तर इथं कार्यक्रम होता, कशाचा कार्यक्रम होता ताई सांगा? ही बघा दाजींची बहीण आहे या, गंगा पूजनचा कार्यक्रम होता.
गंगा पूजनचा कार्यक्रम. हा
तर सकाळपासून सगळी इकडंच होते आणि पाणतात्या घरी असल्यामुळे सकाळ सकाळी मी काय आली नव्हती. तर पाणतात्या गेल्यावरती आली मी फक्त खायला.
आई तर सगळं स्वयंपाक बियपाक झाल्यावर हा.
सगळं झाल्यावर फक्त आई तर खायला आली, खाऊन पिऊन बसलंय, गप्पा छप्पा मारल्या, उशीर झालं, सगळीजण एकत्र बसलेत बघा. तर म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा. तुम्ही पण म्हणतात नाही का माहेरचं सगळे दाखवते, सासरची कोणच दाखवत नाही. तर सासरची सगळी जिकडं तिकडं असतात, कोणच एका जागेवर नसतं, त्याच्यामुळे सासरची जास्त करून नसते. तरी बऱ्याच व्हिडिओमध्ये आहेत, आई नाना आहेत, इथं ज्योती आहे, इथं आबा, इथं माझी बारकी दीरजाव ती आहेत. आणि ही बघा हा अशोक, ही अशोक आणि ही जयवंता, ही दोन माझ्या नंदुबाईची मुलं आहेत. आणि ही साक्षी तर तुम्हाला माहितीच आहे, साक्षी आणि रुद्रा माझ्या दिराची मुलं आहेत. इकडं दिर या, ती लहान दिर या. काय मोगा फुगून बसला. आणि इकडं बघा इथं ह्या बसलेत ना ताई, ह्या ना ताईंच्या जाऊबाई आहेत मोठ्या आणि ती त्यांची नात या. आणि इकडं ही ही कोण आहे काय माहिती, इकडं ना बघा त्यांचं मालक बसले, ताईंचं दीर आणि जयवंत आहेत. तर कुणा कुणाचं आता यांच्या तोंडून तुम्ही दोन दोन शब्द ऐका, सगळ्यांचं काय काय म्हणणं येतंय, कधी आलेत, काय काय केलं आल्यापासून, ती सगळ्यांना बोलायला दोन दोन शब्द. आता मी बस करते.
आहे बोल.
मला कळत नाही बोलायला.
आई आल्यापासून रील्स बघत बसलेत, मोबाईल घेतला आणि स्वीटीने मी मी बनवलेल्या रील्स बघत बसले तर सगळ्या.
नाही तुम्ही सांग की तू म्हणाय सांग तेव्हा कळायचं म्हणाय.
बोल की काहीतरी.
काय सांग मला.
बोल काय बी.
मग
कामाला जाते म्हणा मी रोज.
नाही ग.
कामातच मला लई कोडं पडतं ग.
मग नको जाऊ म्हण तरी जाते, म्हण कामाला जाते मी रोज.
रोज कामाला जाते, नको म्हणलं तरी मी कामाला जाते रोज.
रानात या म्हणलं राहिला तरी नको म्हणतात, बरे म्हणतात गावात. विचारा बोला.
आ?
गावात ये म्हणत्यात रोज, तरी मी नाही राहत रानात, गावातच येते.
काय म्हण?
सांगत तसं नाही, तुमच्या मनाने.
मनाने मनाने काय आबाचच ऐकू दे जास्त.
बरं आबांचं तुमच्या.
आबा तूच बोल बाबा समजा
हा
बोला.
थोडं थोडं.
हॅलो. काय नाही, नाशिक त्र्यंबकेश्वरला आम्ही गेलो होतो नारायण नागबली करण्यासाठी.
हा समजायला थोडं थोडं बोल. आता पटलं बघ.
त्यामुळे तिकडनं चाळीस दिवसानंतर ना ते गंगा पूजेची पूजा करावी लागते. त्यात पूजा स्वयंपाक वगैरे केला होता, भात भाजी भरपूर असा स्वयंपाक केला होता.
हा कडे आता ते इकडं.
सर्वजण जेवण आता स्थिर झाले सर्वजण. आता निघालो आहे आम्ही पण आता जिंतीकडे आता.
ओके.
Thank you.
हे अशोक आमचा काय दाजी.
दाजी दाजी हा.
बोला. ए छान आहे ग बस. बोला.
काय नाही माझं काय.
हो का, ही तर पळालं.
आतमधनं मी अशीच आहे.
इकडं इकडं ना ही महापूजा आहे बघा. मला पण नव्हतं माहिती, मी आत्ताशी का आली, ही सगळं होऊन गेलत.
इकडून ये अशी जाऊन.
आ हे आलं का इकडून?
या ताईंचं घर दाखव आजीचं
तर हा थांब, हा आई राहिली होती की.
आईचं झालं
बोलली बोलली बस मला.
न ग म्हणाव नाही, थांब, म्हणाव कामाला जाते आणि कामाचं जे पैसे आले ते दवाखान्यात जाते म्हण.
इकडं पप्पांकडे ये. हा
तशीच करते की, तशीच करते की, कामाला जाते आणि कामाचे पैसे आल्याला दवाखान्यात घालवती का म्हणून, कामाने कामाला गेल्यावर दुखतं म्हणून
दात पोखायचे सगळे दात दिसते त्याच्यात.
दात. असू द्या, म्हातारी झाली.
जाय चल. अयो.
आ बोल की.
नाही येत मला बोलायला.
बरं असू दे काय काय लय मोठा व्हिडिओ होईल परत. इथलं घराचं वातावरण दाखव, असंच रानात आपल्यासारखंच पटांगणात घर आहे.
एक येडा दे इकडून.
हम्म
झाड शे शेरडा शेरडा हे
इथं लांब लांब दाखव. इथं आधी पप्पांना आणि यांना बोलायला, पप्पांना आणि यांना बोलायला
बोला चार शब्द
आणि अशीच जा ह्याच्यातनं अशीच माघारी ये.
काय वाटलं तुमच्या कस काय काय
लय बी मोठा.
सांगा बहिणीबद्दल माहिती.
काय नाही, कार्यक्रम होता, कार्यक्रमाला आलतो, झाला कार्यक्रम, आता जायचं जनतेला घरी आपल्या.
ते तर आम्ही पण सांगितलंय की मग
मग दुसरं काय सांगणार आहे?
दुसरं काहीतरी बोला की.
झालं उरकलं.
दुसरं काय सांगते?
हे आजोबा,
आता बघा इथं बॅग पॅक केली ज्योतीने, आता निघायचंय बघा.
ही मुक्कामालाच होती बघा इथं काका ते.
आम्ही रात्री चालतो मुक्कामी स्वयंपाक लवकर करण्यासाठी सकाळच्याला.
हा
बर जाऊ दे, ह्यांना बोलायला की आधी राहिलं की.
बोला.
सर्वजण पूजेला आले, आभारी आहोत आम्ही.
हा बरं, thank you thank
वा वा वा,
फक्त
you.
thank you thank you.
चली यांच्याकडे आता.
कुणाकडे बोला की.
शेरडा हे.
तरी बघा हे दारा पुढं असं जास्वंदीचं झाड आहे मस्त असं बघा आपल्या दारात आहे. जसं इथं प्राजक्ताचं झाड आहे, याला प्राजक्ताची फुलं इतकी येतात ना, मी लय वेळा लावायचा प्रयत्न केला पण ती येतच नाही.
ही लय भारी झाड आहे. प्राजक्ता नाही, पारिजातक.
मी प्राजक्ताच म्हणते, टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले ती आहे तसं म्हणते. तर इकडे बघा ही छोटी छोटी करड शेळ्या आहेत.
आव आव,
हा काय म्हणतोय या डालून ठेवलंय बघा ह्यांना आज चरायला कोणी नेलं नाही. कशी आली त्यांना वाटलं सोडायला चालली.
नाही सोडायचं नाही तुम्हाला.
आणि इकडे त्यांच्या आया बसलो बघा फुलांच्या. इथे चूल केलती स्वयंपाकाला. हा बघा हे असं घर आहे या.
हे असं घर आहे बघा आत्याचं.
इथं पेरूचं झाड आहे, तिथं आंब्याचं झाड आहे, पाठीमागं लिंबाचं आहे, लिंबोणीचं पण झाड आहे आणि आळूची पानं हे सगळं पाठीमाग पाठीमागं
मी इथं आली का नाही, मी आली का नाही, मी आली का नाही इकडे गाजर खायला जाते. माग गाजर आहे तर.
कुठं गाजर आहे काय कुठं माग येते या.
हा नाही, हाय दोन तीन झाड.
आणि इकडच्या साईडला ना फुलांची झाडं लय भारी येत. हे इकडं ना यांचं घर आहे बघा.
मीच गजरा केला ना.
तर ही स्वयंपाक बनवते ताई इथं बघा.
स्वयंपाक मी इथं बनवलेला बघा.
हा, स्वीटीने ना स्वीटीचा एक व्हिडिओ आणि रील्स आहे ना यात्रेला कशाला आलतो ग त्यावेळेस इथं ह्या चुलीवरती स्वीटीने स्वयंपाक बनवलेला, भाकरी भाजलेली आणि चपाती.
हा, कशाला काय माहिती.
तर इकडे बघा हे असं चक्कूचं झाड आहे इथं, हे गिनीगोलचा घास लावलाय याच्यासाठी, गुरांसाठी, शेळ्यांसाठी. इथं पेरू, ही चक्कू आहे.
आला आला.
आणि ना इकडे बघा ही नारळ, एवढ्याशा नारळ लागले तर जास्वंदीचं झाड इथं, लिंबूचं कढीपत्त्याचं पण झाड आहे इथं बघा.
हा.
हे गुलाबाचे झाड आहे इथं. पा आता हे ना काय म्हणते त्याला, उन्हाळा, त्याच्यामुळे ही बघा फुलं ह्याचा ना गजरा बनवलाय स्वीटीने बघा, हिच्या डोक्याला लावलाय, बघितला का? <laughs> डोक्याला लावलाय इथला. यांचा स्वयंपाक चाललाय काय इथं बघा. ही काय म्हणते त्याला वा, कणगी, कणगीच म्हणतात ना होय? अ कुठे गेली, कोण हाय का नाही इथं? काय म्हणतात याला? याला कणगीच म्हणतात ना. याच्यात ज्वारी गहू ठेवतात बघा उन्हातानाची, म्हणजे किड होऊ नये त्याच्यात, त्याच्यामुळे असं ठेवतात उन्हाला.
अयो, तो तो त्यांचं काय काम चालू आहे?
दरगत आहे मोबाईल. तुमचं काय चाललंय पिलांना?
ते होय, औषध भरते.
इथं आम्ही बोलतोय, तुम्ही घरात गेलात वय. असं कुठं असतं का? आम्ही तुमच्या घरी आलो आणि तुम्ही तिकडे वय.
पाहुण्याचा व्हिडिओ काढता तुम्ही.
हा काय होतंय मग, पाहुणच येतं की. हा दाजी
कैऱ्या.
कैऱ्या कुठे आहेत कैऱ्या? इथं जांभळीचं झाड, इथल्या पेरूच पेरू आम्ही लय खातो बघा आल्यावरती. काय औषध मारतायत? होय. ए ताग हे घेऊन जा ना मोबाईल. यांचं काय चाललंय इथं? काय स्वयंपाक चाललाय? मसाला भाजतायत? मी पण त्या दिवशी मसाला केला इथं बघा. यांनी कांदा घातला, मी कांदा नाही घालत मसाल्याला.
असं का?
हा कांदा नाही घातला मी, असंच केला. कांदा नाही, तसली मिरची नाही, काय नाही. बरं तुमचं दोन शब्द सांगा, तुम्ही मसाला कसं बनवतात? मी त्या दिवशी व्हिडिओ बनवलाय मसाला कसा बनवते मी ती, तुमची पद्धत बघू द्या आता.
काय तुमच्यासारखाच फक्त कांदा वापरते मी.
फक्त कांदा का? बाकी सगळं हाय सेम?
हो.
हो का? कांदा आता ती भाजून वाळवायचा ना,
हा कडक करायचं कडक.
तेल नाही टाकायचं त्याला? माझ्या मिरचीत आहे ना थोडस तेल जास्त झालं अहो. इथं मिरची कुठून आणली का? घरचीच आहे?
घरचीच.
घरचीच आहे बघा मिरची इथं. आणि यांचा चाललाय मसाला चुलीवर माझ्यावरच मस्त पैकी. पण इथं नाही, इटा साईडने लावलेत ना, त्याच्यामुळे ते वारं इथंच दूर घोटमळतोय आणि ठसका पण लय येणार आहे बरं का व. वारं पण सुटलंय बघा. आणि इकडं स्वीटी कुठे गेली? काय करते ग? ही करड्यांना घेऊन बसले, बघितलं का? इथे करड कशी बांधलेत आणि त्यांना नाही असं बांधले, ही वायाला पण जाऊ नाही, जेव्हा ध्यान होईन तेव्हा ती खाऊन पण घेतात बघा, खराब पण होत नाही. तर ह्यांना इथं बांधलं या. खाता तुम्ही? अव ग.
ए, माझं वरलं खाऊ नका.
<laughs> कोंबड्या पण डालूनच का हो, घास खातात पण डालून ठेवले का सगळ्यांना कोंबड्या ही? हा होय, चला चल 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 येत आहे, चला उशीर होतो या, चला आता घरी जायचंय आम्हाला. ही आहेत ना ही म्हणजे माझी नणंद आहे ना, त्यांची काय म्हणतात हो, पुतण्याच म्हणतात ना जावाच्या मुलांना, पुतण्या आणि सून आणि हे नातवंड आहेत बघा. तर चला जावं का? हा मग काय काय धर रे मोबाईल धर. नाही नाही लगेच हाकलता हो तुम्ही, रावा कधीच म्हणत नाही. तर इथं बघा तुळशी वृंदावन हे असं. आ घालवायला येता का? चालतंय चालतंय. तसं का म्हणता सारखं?
दाजी
हे बघा इथं काय रे ते रुचूक पडू नाही ताई, काय रे आले त्याला, आमच्या आंब्याला नाही तावा आला आंबा अजून.
तोडून द्या की कैरी.
तसं म्हणत जाऊ नका हो तुम्ही, तसं म्हणल्यावर ते आम्हालाच उगच वाटतंय माहितीये का.
आंबट आहे.
कुठे पाय भाजायला लागलं माझं.
अहो आमच्या शाळेत ना लय मोठं आंब्याचं झाड आहे, ते पण असं बारका बारका करायला आंबा काढून.
इथं ना तायला तोडायचा बघा आता आंबा. मी चप्पल इथं सोडली होती, चप्पल घालते आणि जातो आता, रानात कोणच नाही. चला
चला बाय बाय.
ये ती कैरी घेऊन ये. व्हिडिओ युट्यूबला बघा ना, वैशाली शिंदे या ब्लॉगला. इथं चक्कू इथं. आणि आता मी तिकडून काय जात नाही कारण तिकडून लय लांब पडून, इथून शॉर्टकट मारते. इथं बघा इथूनच हो आली फिरून.
आले का?
हा चलायचं का?
चला आता. मग काय आता.
हा हे काय उन्हा तानाची खेळते ती.
चला. काय काय आहे ते दाखव.
इकडं बघा ताई, ताई चला बाय करा आता व्हिडिओला एंड करते. कसं वाटलं आमच्या ताईंचं घर इकडचं वातावरण हे नक्की सांगा कमेंट करून. इथं बघा बाहेरचं वातावरण खिडकीतनं दाखवते इकडं सगळ्यांना. घास आहे या गिनीगोल घास. आणि ह्या खिडकीतून काय आहे इथं बघा, ही आळूची पानं, लिंबुनीचं झाड, रामफळाचं हे सगळं आहे इथं. तर चला
वैसाला नुसत्या होय ग वैसा तुला ही कॅरी बॅग इथं भरते. तू रानात जाणार का डायरेक्ट?
नाही नाही नको नको नको, हा रानात जाणार पण नको, काय करायचं पुऱ्या बघा इतक्या शिल्लक राहिले तर.
पण मग काय काय देऊ मग दुसरं काय नेते?
नाही नको, कशाला, जेवण केलंय ना.
असू दे की मग खाय की थोडं थोडं ने. नाणी कशी देईन भाजी, पण भाजी नाही देत तुम्हाला. कशाची भाजी देऊ?
नाही नाही नकोच पण ताई नको.
कॅरी बॅग देते नुसतं. नाही
चला व्हिडिओला बाय करा, बाय करा, बाय करा, व्हिडिओला एंड करायचं आहे.
जयवंताला सांग जयवंता.
दोघं पण करा की. हे बघा अशी येत ती कोण सुद्धा बोलत नाही किंवा बाय सुद्धा म्हणत नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओ घेत नाही. पण आज आली इकडं सगळे होते मिळून मिसळून, मला एक व्हिडिओ बनवा आणि तुम्हाला सांगाव ती माझ्या नंदुबाईच्या घरी आले मी आणि घरदार दाखवा सगळे दाखवत म्हणून व्हिडिओ बनवायला घेतला होता. तर कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओला ना आता इथं चेंज करते, बाद झालं. तर हिने आणली का कैरी?
आणली का? का
नाकाला पाला लावून आली वास घेत.
का नाही आणली? केशवने मला इथं सोडलं आणि पोपळजला गेला. त्याचा आताच फोन आला, ताई मी पोचलो घरी म्हणून. चालतंय म्हणलं, आम्ही पण निघतो आता. तर चला बाय करावं.